नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पायात काळा दोरा कोणी घालावा आणि तो काळा दोरा कुठल्या पायात घालावा? मित्रांनो, आपण नेहमी पाहतो लहान मुलांच्या, स्त्रियांच्या, अगदी काही वेळा तर पुरुषांच्या पायात सुद्धा एक काळा दोरा बांधलेला असतो. पण का? ह्याच्या मागे फक्त अंधश्रद्धा आहे का, की त्याला कोणतं तरी दैवीय कारण आहे? मित्रांनो, काळा दोरा म्हणजे फक्त धागा नाही, तो असतो नकारात्मक शक्तींना थांबवणारा एक शस्त्र. भूतबाधा, दृष्ट लागणे, नकारात्मक ऊर्जा यापासून संरक्षण देणारा एक शक्तिशाली उपाय म्हणून काळ्या दोऱ्याला पाहिलं जातं. पण प्रश्न असा की हा काळा दोरा कोणी घालावा? तर उत्तर असतं नवजात बालक. त्यांच्या कोमल शरीरावर लगेच दृष्ट लागू शकते. काळा दोरा त्यांना वाईट नजरेपासून वाचवतो. दुसरा आहे गर्भवती स्त्रिया. त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव जास्त होतो. काळा दोरा त्या ऊर्जेपासून संरक्षण देतो. कष्ट मेहनत करणारे व्यक्ती, प्रवास करणारे किंवा वारंवार आजारी पडणारे लोक, अशा व्यक्तींनी काळा दोरा वापरल्यास दुष्ट दृष्टींपासून संरक्षण होते. आता दुसरा प्रश्न येतो की हा काळा दोरा कुठल्या पायात घालावा, डाव्या की उजव्या? तर स्त्रियांनी हा काळा दोरा डाव्या पायात घालावा आणि पुरुषांनी हा काळा दोरा उजव्या पायात घालावा. हे नियम फक्त परंपरेतून आलेले नाहीत. आपल्या शरीरात स्त्री पुरुष ऊर्जेचं एक संतुलन असतं. डावीकडील ऊर्जेसाठी काळा दोरा स्त्रियांना डाव्या पायात आणि उजव्या ऊर्जेसाठी पुरुषांनी उजव्या पायात काळा दोरा घालावा असं मानलं जातं. हा दोरा शुद्ध काळ्या रंगाचा, गाठी मारलेला आणि शक्यतो मंगळवारी किंवा शनिवारी घालावा. गाठी म्हणजे तुम्ही 5 किंवा 7 गाठी मारायचा आणि मंगळवारी किंवा शनिवारी घालायचा आहे. घालताना एखादा मंत्र तुम्ही उच्चारावं, उदाहरणार्थ ओम नमः शिवाय किंवा ओम हनुमते नमः. देवाजवळ ठेवून मग तो दोरा वापरणं अधिक फलदायी मानलं जातं. काळा दोरा हा अंधश्रद्धा नाही तर श्रद्धा आणि स्वरक्षण याचं प्रतीक आहे. तो एक छोटासा धागा आहे, पण विश्वासाने बांधला तर संकटाची साखळी तोडतो. जर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्हीही काळा दोरा लगेचच बांधून घ्या आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.